अरे सोड. मित्रांनो नमस्कार, कसे आहात तुम्ही? बघा कसं आहे सॅमसंग क्लिअरिटी. नाद करते का? नाद करायचा नाही, विषय गंभीर गंभीर. लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. <laughs> हे गबळा, सबस्क्राईब करा. <laughs> आणि हे बघा याचा काय खेळ चालू आहे. तुझा काय खेळ चालू आहे रे? हे तर माझा गंधच मोडायच्या माग आहे. कसं ऊन लागायला लागले रे, दिवसा ऊन लागायला लागले, संध्याकाळी गार लागायला लागले. काय चालू काय? हा.